उपवासासाठी आलू पराठा कधी करून बघितलाय का? नाही ना? मग ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सर्वात आधी इथे मी 2 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत. त्यानंतर त्याची साल काढून घेतली आहे. नंतर ते आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. आपण हे हाताने मॅशसुद्धा करून घेऊ शकतो, पण खिसणीने खिसून घेतले की पराठे लाटण्यासाठी सोपे जातात. दोन्हीही बटाटे चांगले खिसून झाले की आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 हिरवी मिरची, 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घेऊन ते पाणी न घालता वाटून घेणार आहोत. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही ते टाकू नका, फक्त हिरवी मिरची आणि मीठच मिक्सरला वाटून घ्या. आता बटाट्यामध्ये ही हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्या. त्यानंतर इथे मी 1 कप राजगिऱ्याचे पीठ घेतले आहे. ते आपल्याला बटाट्यामध्ये थोडे थोडे घालून मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व पीठ एकदम घालून घेऊ नका, आपल्याला अंदाज येत नाही. तुम्हाला जर हे पीठ मळताना पाणी घालण्याची आवश्यकता वाटली तर तुम्ही थोडंसं पाणी घालून सुद्धा हे पीठ मळू शकता. अगदी एक 4 ते 5 चमचे पाणी खूप होतं. खूप पातळ असं हे पीठ मळायचं नाहीये, नाहीतर पराठा लाटताना तुटू शकतो. आता पोळपाटावरती राजगिऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं आणि पराठा लाटून घ्यायचा. हा पराठा लाटत असताना त्याच्या कडा थोड्याशा तुटल्या जातात, त्यासाठी आपण एक छोटंसं ताट किंवा एक डिश घेऊन त्याला गोलाकार असा शेप देऊन घेणार आहोत, मी जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने. नंतर एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आणि गरज वाटत असेल तर थोडाशा कडा लाटून घ्यायच्या. पराठा बनवून रेडी झाला की तव्यावरती तूप टाकून दोन्ही बाजूंनी तो चांगला भाजून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपला उपवासाचा आलू पराठा रेडी आहे. हा आलू पराठा तुम्ही दह्याबरोबर किंवा काकडीच्या कोशिंबिरीबरोबर खाऊ शकता. हे पराठे अगदी दिवसभर मऊ राहतात, त्यामुळे ही रेसिपी उपवासाला नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.